मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ थोडासा लाँग आहे, मोठा व्हिडिओ बनवतो आहे. तर आपण रात्रीच्या वेळी फोर लेन हायवेवरती गाडी चालवत असताना आपल्याला जे दोन लेन भेटतात, तर त्या दोन लेनवरती गाडी आपण कशी चालवायची याच्याबद्दल थोडंसं मी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण सुरुवात करूयात आपल्या या व्हिडिओला. तर मित्रांनो इथं पहा, आपण आपणास समोर जाण्यासाठी दोन लाईन आहेत, तर दोन लाईनचा उपयोग कसा करायचा आहे, ओव्हरटेक कसं करायचं आहे, कुठल्या वेळी काय करायचं आहे, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर त्या सांगण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ जर स्किप नाही केला तर तुम्हाला बऱ्यापैकी या व्हिडिओची मदत भेटेल. आपण कसं होतं मित्रांनो, असं म्हणजे पुश करून पुढं जाण्याचा प्रयत्न करतो आणि तिथं अडकले जातो. तर आता बघा किती वाजले आहेत, एक वाजून एकावन्न मिनटं, म्हणजे दोन वाजता आहेत, तरी पण सिग्नल चालू आहे आणि आपण सिग्नल फॉलो करतोय मित्रांनो. कोणी समोर जाईल की नाही जाईल काही घेणं देणं नाही आहे. आता आपला ग्रीन झाला सिग्नल, आपण निघूयात. तर असं सिग्नल कधीही चालू असू द्या मित्रांनो, तिथला सिग्नल फॉलो करा. कसं असतं, आपण संध्याकाळी रात्रीच्या वेळी जेव्हा गाडी चालवतो ना, तर रात्री लेट, आता हे लेटच आहे, दोन वाजता आहेत, दोन वाजताच्या सुमारास आपण व्हिडिओ बनवतोय. तर त्या ठिकाणी आपण शक्यतो होता होईल तेवढं मित्रांनो सिग्नल फॉलो करा. कशासाठी माहिती आहे का, तर तो सेन्सिटिव्ह पॉईंट असतो. जर तिथला सिग्नल इतका उशिरापर्यंत चालू आहे याचा अर्थ आहे की बाबा तिथं रिस्की आहे थोडंसं. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीत ध्यानामध्ये घ्यायच्यात आणि गाडी चालवायची मित्रांनो. आता सुरुवात होईल व्हिडिओला, ओव्हरटेकिंग हे ते सर्व. आता इथं रस्ता खराब आहे थोडासा, बघा मी म्हणजे किती थोडंसं अंतर ठेवून ओव्हरटेक करतो मित्रांनो, एकदम गाडीच्या जवळ जाऊन ओव्हरटेक नाही करण्याचा प्रयत्न करत. एक दोन ओव्हरटेक तसे पण झालेले आहेत माझे गाडीच्या जवळून जाऊन पण, ते पण तुम्हाला समजतील समोर गेल्याच्या नंतर. आणि शक्यतो गाडी चालवत असताना संध्या रात्रीच्या वेळी ना अप्पर डिप्परचा यूज करा मित्रांनो. जर तुम्ही जर एखादी गाडीला जर जास्त वेळाने म्हणजे नाही का, आता सिंगल गाडी चालते तर सिंगल गाडी चालते तर तिला वेळ लागला, समजा ती जास्त वेळ लागला तिला आपल्याला हे करायला, तर तिथं अप्पर डिप्पर द्या. कसं होतं कधी कधी ड्रायव्हरचं लक्ष इकडं तिकडं विचलित असतं, त्या सिच्युएशनमध्ये समोर काय आलं तो लेफ्ट राईट घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि रात्रीच्या वेळी एक गोष्ट ध्यानात ठेवायची मित्रांनो, जर इंडिकेटर देऊन जर तुम्हाला जर एखादी गाडी जर लेफ्ट किंवा राईट घेत असेल तर तिला त्या गाडीला समोर येण्यासाठी म्हणजे नाही का लेन बदलण्यासाठी तिला मदत करा, थोडीशी आपली स्पीड तिथं कमी करा. कसं असतं कधी कधी समोर एमर्जन्सी पण निर्माण झालेली असू शकते.
तर अशा प्रकारे थोडंसं संध्याकाळ रात्रीच्या वेळी, सॉरी संध्याकाळीच येतं मला, रात्रीच्या वेळी ना थोडंसं हे करायचं, रिलॅक्स चालायचं मित्रांनो थोडं. हां, रिकाम रस्ता रिकामा आहे तर थोडीशी गाडी पळवा. ओव्हरटेक पुश करून ओव्हरटेक करू नका. दोन प्रकारचे ओव्हरटेक असतात मित्रांनो, एक पुश करून करायचा आणि एक नॉर्मल ओव्हरटेक. आणि पुश करून म्हणजे काय की बाबा असं आपल्या जो साईडचा बाजूचा आहे त्याला एका साईडला ढकलल्यासारखं करणे किंवा त्याला हॉर्न देऊन हे करणे, तर ह्या गोष्टी टाळायच्यात. आता इथं बघा, इथं ओव्हरटेक नाही होणार तर मी तिथं हॉर्न नाही वाजवत बसलो. या गोष्टी छोट्या छोट्या असतात, ध्यानामध्ये घ्यायच्या आणि गाडी चालवायची. रात्रीच्या वेळी फार मित्रांनो सावध राहायला लागतं गाडी चालवताना. कसं होतं, अंधारातून एखाद्या वेळेस प्राणी काही येऊ शकतात, तर ते पण आपल्याला क थोडंसं कंट्रोलमध्ये ठेवायचं असतं की काही प्राणी आला तर आपल्यासमोर त्याच्या अशा सिच्युएशनमध्ये काय करायचं आपल्याला. तर या पण गोष्टी थोड्याशा म्हणजे नाही का आपल्या ध्यानामध्ये ठेवायच्या आणि गाडी चालवायची. आणि रात्रीच्या वेळी गाडी चालवत असताना आपण म्हणतो की राईट साईडनी मोठ्या गाड्यांनी नाही चाललं पाहिजे, पण त्या लेफ्ट साईडनी पण नाही चालू शकत मित्रांनो. कसं होतं माहिती आहे का, काही गाड्यांची स्पीड एकदम कमी असते, मग त्यांना ओव्हरटेकिंग लेन कुठं आहे, मग त्याच्यासाठी ते लोक जास्त करून राईटच्या लेनमध्ये चालतात आणि ज्यांना ओव्हरटेक करायचं आहे ते लेफ्टच्या लाईनमध्ये येतात आणि जर काही अडथळा नसेल तर ओव्हरटेक करू शकतात ते लोक, असं होतं. आणि त्यांची स्पीड मेंटेन राहते, कमी होत नाही आहे, म्हणून ते लोक राईटच्या लाईनमध्ये चालतात. तर दोन लेन नसताना एक ध्यान ठेवायचं आहे की राईटच्या लेनमध्ये या मोठ्या गाड्या चालणारच असतात आणि हे आपल्याला स्वतःला ठरवायचं मित्रांनो. नियम काय म्हणतो याच्यापेक्षा ना आपण सुरक्षित किती आहोत हे ठरवा अगोदर आणि त्याच्यानंतर गाडी चालवा. आपण स्वतःला सुरक्षित ठेवायचं मित्रांनो गाडी चालवत असताना. असं नाही आहे की पुश करून गाडी काढायची आणि मी नियमामध्ये, या गोष्टी कधीही करू नका. नियमामध्ये असणं आणि पुश होऊन गाडी काढणं याच्यात फरक असतो मित्रांनो. नियम पण पाळले पाहिजेत, नियम नाही पाळला पाहिजे असं नाही आहे, पण समोरचं आता इथं बघा ते राईटला येत आहेत तर मी हॉर्न न देता म्हटलं हॉर्न देत बसायचंच नाही आहे. जो राईटला येतो त्याला येण्यासाठी मदत करा. जर एकदम आपल्या नाही का साईड एकदम साईडला असणं आणि जर साईड चेंज करत असतील तर त्या सिच्युएशनमध्ये नका हे करू तुम्ही, त्यांना जागा देऊ. पण होता होईल तेवढं समोरची सिच्युएशन बघूनच मित्रांनो आपल्याला समोरच्यासाठी जागा निर्माण करायची आणि गाडी चालवायची. असं अंतर ठेवून जर तुम्ही ओव्हरटेक करत राहाल तर तुम्हालाही त्रास कमी होतो आणि इतरांनाही त्रास होत नाही या गोष्टीचा. आता बघा, मी लाईन चेंज करताना किती दुरून करतो लाईन चेंज. आता इथे त्यांनी इंडिकेटर दिलं तर मी लेफ्ट साईडला, त्यांना काही राईट साईडला काहीतरी असेल किंवा काही असेल त्याच्यामुळे त्यांनी लेफ्टला दिलं, पण मी पाहिलं की गाड्या दूर येतात त्याच्यामुळं मी ओव्हरटेक करायचं ठरवलं. कसं असतं, ज्यावेळेस आपण गाडी चालवतो ना तर आपल्यासमोर जे लाईनमध्ये गाडी आहे, परत म्हणजे गाड्यांचं सर्व गाड्यांचं आपल्याली स्पीडचं सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, स्पीड मात्र आपल्याली सर्वांची आपल्या ध्यानामध्ये घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच ओव्हरटेक करायचं मित्रांनो. कधी कधी काय होतं, लाईन चेंज करणारी गाडीची पण स्पीड जास्त असते आणि आपणही ओव्हरटेकला जातो तर त्या सिच्युएशनमध्ये अपघात होण्याचे चान्स जास्त असतात. कसं होतं मित्रांनो, काही वेळी आपण पण चुकले जातो. आपण म्हणजे मी कसं, मीही चुकत नाही असातला भाग नाही आहे, माझे पण हातून कधी कधी चूक होतात, पण चुकीचं वागण्याचा मात्र प्रयत्न करत नाही आहे आणि पुश करून गाडी चालवत नाही आहे मित्रांनो कधीच. होता होईल तेवढ्या आरामात गाडी चालवण्याचा प्रयत्न करतो मी. आता या ठिकाणी स्विफ्टवाल्या भाऊंना थांबायचं असेल किंवा समोर काय अडथळा असेल, पण ब्रेक लाईट लागली की आपल्याला समजून जायचे की समोर काहीतरी अडथळा असेल. हे रिक्षावाले भाऊ त्यांना दिसले म्हणून त्या कन्फ्युजन होते की ओव्हरटेक करू की नको करू. हे असं असतं मित्रांनो, कधी कधी कोणी कोणी ओव्हरटेक करण्यासाठी कन्फ्युजनमध्ये असतात आणि कन्फ्युजनमध्ये शक्यतो ओव्हरटेक करूच नका. जर तुम्हाला वाटत असेल की ओव्हरटेक नाही होणार तर ओव्हरटेक हो करण्याचा प्रयत्न पण नका करू. एक दोन गाड्या जाणार असतील ओव्हरटेक करून तरी जाऊ द्या, काही फरक पडत नाही आहे. एक मिनिट जाईल आपलं, अर्धा मिनिट जाईल, पण काही फरक पडणार नाही आहे तशा ठिकाणी. खाली रोड जर असेल ना तर तुम्ही शक्यतो होता होईल तेवढं खाली रोडमध्ये तुम्ही थोडंसं गाडी पळवू शकता.
आणि मोठ्या गाड्यांना होता होईल तेवढं दुरूनच ओव्हरटेक करा. कसं असतं कधी कधी मित्रांनो, गाडीची स्पीड फार कमी असते आणि रात्रीची वेळ असल्यामुळं आपण स्पीडचा अंदाज तेवढा घेऊ शकत नाही आहे. काही गाड्यांना जे आपले पाठीमागलचे जे टेन लॅम्प असतात तर ते पण नसतात काही गाड्यांना, फक्त रेडियम्स असतात. तर त्याच्यावरती आपण अंदाज नाही घेऊ शकत की गाडी की गाडीची स्पीड किती येते. तर तशा सिच्युएशनमध्ये थोडंसं आपण म्हणजे अनसेफ होऊ शकतो. त्याच्यासाठी संध्याकाळी गाडी रात्रीच्या वेळी गाडी चालवत असताना ना की आपण मोठ्या गाड्यांच्या थोडंसं दुरूनच ओव्हरटेक करा. असं ज्यावेळेस होतं ना मित्रांनो, ज्यावेळेस गाड्यांचं जाळं तयार होतं बघा, आता इथं समोर गाड्याला गाड्या म्हणजे नाही का जास्त गाड्या आहेत, तर त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, तर त्यावेळी जी गाड्यांची जी स्पीड आहे मित्रांनो ते आपल्याला याच गाडीची नाही, याच्या याच्या समोरच्या गाडीला पण थोडंसं फॉलो करायचं, बघायचं आहे त्या गाडीची पण स्पीड किती आहे, कुठल्या लाईनमधली किती स्पीड आहे, की म्हणजे कुठल्या गाडी आपल्यापेक्षा म्हणजे आपल्याला वाटेल किंवा ती गाडी लवकर जाईल, थोडीशी स्पीडमध्ये जाईल. या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना मित्रांनो, तर ह्या आपल्याला ऑब्झर्वेशन करायच्यात रात्रीच्या वेळी गाडी चालवत असताना. आणि अप्पर डिप्परचा यूज करा मित्रांनो, होता होईल तेवढा लाईटसोबत जर थोडंसं खेळलात ना तुम्ही. आता इथून मी पाहिलं मित्रांनो की कुठली गाडी स्पीडमध्ये जाणार आहे, थोडंसं राईटला घेऊन दोन्ही गाड्यांच्या मधून पाहायचं की कुठल्या कुठली लेन फास्ट जाणार आहे आणि कुठली लेन स्लो होणार आहे ते. अशा ठिकाणी कधीही गडबड नाही करायची. गडबड केली ना मित्रांनो तर आपण अडकले जातो आणि अजून जास्त आपली चिडचिड व्हायला चालू होते. तर त्याच्यासाठी थोडंसं अंतर मेंटेन करा, अंतर जास्त ठेवा आणि त्याच्यानंतरच गाडी चालवण्याचा प्रयत्न करा. आता हे भाऊ लाईन चेंज करतायत, समोर काहीतरी अडथळा असू शकणार आहे. असं हळू आपल्याली हे करायचं. आता या भाऊनी इंडिकेटर दिलंय बघा, पण आपल्याला त्यांना पास देऊ शकत नव्हतं. हे गाडी तिथं उभी असल्यामुळे त्यांनी इंडिकेटर दिलं. तर मी हेच सांगतो मित्रांनो की संध्याकाळी रात्रीच्या वेळी ना जेव्हा आपण गाडी चालवत असतो ना आपण, तर रात्रीच्या वेळी हे हाच त्रास असतो. लेफ्ट साईडने जे मोठ्या गाड्या चालतात ना तर त्यांना हा त्रास असतो. आणि फास्ट येणारे लोक काय करतात, त्यांना हॉर्न देऊन आणि अपर डिप्पर देऊन त्यांना राईटच्या लेनमध्ये येऊ देत नाही आहेत. तर त्यांचं तिथं स्पीड कमी होतो, मग मोसम तुटतो गाडीचा आणि त्यांचा त्रास वाढतो. मग त्याच्यासाठी कधीही मोठ्या गाडीने जर इंडिकेटर दिला तर त्या गाडीला समोर काहीतरी अडथळा असेल या हिशोबानं आपण आपली स्पीड थोडीशी कमी करायची आहे. जर पास होत असेल गाडी विदाऊट हॉर्नची तर तुम्ही पास करा, पण असं नाही आहे की गाडीला गाडी टच होईल आणि तरी पण आपण पास करतोय, तर तशा सिच्युएशनमध्ये कधीही पास गाडी करण्याचा प्रयत्न करू नका. रात्रीच्या वेळी आपल्याला फार काळजी घ्यायला लागते मित्रांनो. कसं होतं माहिती आहे का, रात्री आपल्याला र-, रोड खाली भेटतो आणि थोडंसं आपल्याला पण आपण नाही का की रोड कटतो म्हणून अंतर लवकर कटतं म्हणून आपण गाडी पळवण्याचा प्रयत्न करतो, पण गाडी पळवा, रिका जर रोड रिकामा असेल तर गाडी पळवलीच पाहिजे. मी एवढं दुरून असं ओव्हरटेक करतो मित्र म्हणजे मित्रांनो, लाईन चेंज करायला पण मी थोडंसं अंतर ठेवूनच लाईन चेंज करतो. अर्ली एकदम गाडीच्या जवळ जाऊन कधीही लाईन चेंज करायची नाही आहे. तुम्हाला मी या, याच व्हिडिओमध्ये दाखवतो की माझं ते पण झालेलं आहे की गाडीच्या जवळ जाऊन पण मला ला लाईन चेंज करता नाही आली नंतर, तर मग त्या सिच्युएशनमध्ये मी काय केलं तुम्हाला ते पण दाखवतो. आता बघा, अचानक आता आपल्या गाडीची स्पीड जास्त आहे तर होऊ द्या कमी, काही फरक पडत नाही. ट्रक चालले तर आपल्याला ओव्हरटेक करून तर जाऊ द्या, काही प्रो फरक नाही पडणार. पण अचानक लाईन चेंज करू नका, फक्त पाठीमागे पहा, पाठीमागच्या गाड्यांचा अंदाज घ्या आणि त्याच्यानंतरच ओव्हरटेक करा, लाईन चेंज करा. आता या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की या समोरच्या गाडीची स्पीड कमी आहे, तर आपण परत त्याच लेनमध्ये जायचं आहे. तर अशा अशा ठिकाणी आपल्याला पाठीमागून गाडी येते का ते पण पाहायचं आहे मित्रांनो. आपल्या इथं काय करतात लोक, इंडिकेटर देतात आणि डायरेक्ट लाईन चेंज करतात, तर असं कधीही करायचं नाही आहे आणि हे नाही करायचं. आता इथं पहा, कंटेनरने मला ओव्हरटेक केलं, पण करू द्या, काही फरक पडत नाही. लाईन चेंज करू नका अशा ठिकाणी, अशा याच्यामध्ये. मित्रांनो, जेव्हा मोठ्या गाड्या दोन सोबत असतील ना तर त्यांना आपण हॉर्न देऊन कंटिन्यू हे नाही करायचं की तुम्ही पुश करून, त्यांना पण इच्छा असते की आपण थोडंसं लवकर पुढं गेलं पाहिजे, पण गाडी तेवढं पिकअप घेत नाही आहे आणि त्यांना पण त्रास वाट त्यांचा पण त्रास वाढतो आणि आपण विनाकारण हॉर्न देतो पण त्यांना काही फरक पडत नाही त्या हॉर्नचा, मग ते आहे त्या स्पीडमध्ये, पर्यायच नसतो मित्रांनो त्यांच्याकडे की ते लोक तुम्हाला साईड देतील.
आता इथं पाहू शकता की मला ओव्हरटेक मोठ्या गाड्यांनी पण केलं आहे, पण मी लाईन चेंज करण्याची गडबड करत नाही आहे. का तर लेफ्ट साईडनी गाड्यांची स्पीड, त्यांची स्पीड कमी झाली असती. आता इथं मी ओव्हरटेक केलं, पण अंतर वाढवलं मित्रांनो. पहिलं अंतर वाढवून घेतलं आणि त्याच्यानंतर ओव्हरटेक केलं आहे त्या मोठ्या गाडीला. तर असं करायचं मित्रांनो, ज्यावेळेस आपण कधी मोठ्या गाडीच्या पाठीमागे अडकले जातो ना, तर थोडंसं आपलं अंतर त्या गाडीचं आणि आपलं अंतर आहे ना पहिलं वाढवून घ्या. म्हणजे आपल्या गाडीच्या समोर अंतर वाढवा आणि त्याच्यानंतर थोडंसं पाठीमागं होऊन आपली स्पीड थोडीशी वाढवा आणि लेफ्ट साईडला जर कोणी येत नसेल तर मग हळूच आपण गाडी काढून घेऊ घेऊ शकतो पुढं. अशा ठिकाणी फार आपल्याला काळजी घ्यायची असते मित्रांनो. काही काही जागेवरती आपण सिटीच्या जवळून चालवतो गाडी. आता हे माझे व्हिडिओ पूर्ण सिटीच्या आसपासचेच असतात का, तर मी गाडी आता सध्या लोकलमध्ये चालवतो आहे. ज्यावेळेस माझे व्हिडिओ जे मोठ्या हायवेवरती असतील आणि सिटीच्या लांब दूर असतील तेव्हा पण मी व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. आता इथं पहा मी कसं ऑब्झर्वेशन केलं असेल मित्रांनो. इथं समोर म्हणजे त्या गाडीला पण आपल्याला त्रास नाही द्यायचा आणि यांना पण त्रास नाही द्यायचा, समोरच्या गाडीला पण. आता इथं पाहू शकता मी ओव्हरटेकला होतो, पण परत थोडासा रस्ता थोडासा राईटला वळण घेतोय, तर मग मी स्पीड कमी केली आहे मित्रांनो. आणि आता मला वाटलं की आता रस्ता आपल्याला क्लिअर होईल आणि हे पण होईल, म्हणजे गाडी पास पण होईल व्यवस्थित. त्यावेळी मग मी परत ओव्हरटेकला घेतलं. असं मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला कन्फ्युजन वाटतं ना, तर आपली स्पीड थोडीशी कमी करा. आणि जेव्हा आपल्याला वाटतं की आता आपल्याला आरामात आणि त्या गाडीवाल्यांना, मोठ्या गाडीवाल्या ड्रायव्हरना पण आपण त्रास न देता पुढं जाऊ शकतो, तर मग मात्र ओव्हरटेक करा. नाही तर आपल्याला वाटतंय की बाबा आपली गाडी एकदम कंजेस्टेड बसेल, तर त्यावेळी मात्र ओव्हरटेक टाळा रात्रीच्या वेळी. बघा किती, आणि अपर डिप्पर हे दिलंच पाहिजे असं आपण नाही का. आता थोडंसं आपल्या पुढे गाड्या नव्हत्या तर त्यांना कसं होतं की ते स्थिर होतात थोडेसे, तर अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला अपर डिप्पर देऊनच पास घ्यायचा. रात्रीच्या वेळी गाडी चालवत असताना मित्रांनो होता होईल तेवढं पासचा उपयोग करा, पास यूज करा. आता इथं समोरून गाडी बसली असती, माझ्या जागेवर कोणी असतं तर, पण मी तेवढी पुश करून गाडी काढतच नाही मित्रांनो. हेच म्हणतोय मी तुम्हाला, जे ओव्हरटेक असतात ना, एक फ्री ओव्हरटेक आणि एक पुश करून ओव्हरटेक. तर पुश करून कधीही ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करू नका, होता होईल तेवढा फ्री ओव्हरटेक करा. याच्यामध्ये आपल्यालाही त्रास होत नाही आणि समोरच्या जे दुसरे ड्रायव्हर गाडी चालवत आहेत तर त्या ड्रायव्हरांना पण म्हणजे त्रास होत नाही आहे. आता इथं मी परत ओव्हरटेकला जाणार आहे, पण इथं गाडीचा स्पीड कमी होतोय मित्रांनो आता पुढच्या, तर त्या सिच्युएशनमध्ये मी ओव्हरटेक नाही करू शकणार परत.
आता इथे हे लेफ्टला जाते हळूहळू गाडी. तर याचा अर्थ मित्रांनो ते एकतर साईड साईडला गाडी थांबवतील किंवा काही असं हे हा पण असू शकतो. तर अशा सिच्युएशनमध्ये गडबड नाही करायची आणि डायरेक्ट राईटला गाडी आपली खेचायची नाही आहे. पाठीमागे पहा, जर गाडी पाठीमागून आपल्या जवळ असेल तर आपली गाडी आहे त्याच लेनमध्ये स्पीड कमी करा. थोडीसं अंतर, याच्यासाठीच अंतर ठेवायचं असतं मित्रांनो थोडं मोठ्या गाडीमध्ये आणि आपल्या गाडीमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ आता संपत येईल, आपला व्हिडिओ संपतोय. तर अशा प्रकारे तुम्ही ओव्हरटेक करू शकता, गाडी चालवू शकता मित्रांनो. व्हिडिओ छान वाटला तर लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि सहकार्य करा मित्रांनो. हे असं असतं मित्रांनो, ज्यावेळी आपण चौकामध्ये येतो ना तर मोठ्या चौकामध्ये गाड्या थोडंसं जास्त होतात, म्हणजे नाही का मोठ्या गाड्या थोडंसं स्लो होतात, त्याच्यामुळं त्या जवळजवळ येतात. तर अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला ओव्हरटेक करताना फार काळजी घ्यायला लागते आणि चौकामध्ये तर अजून जास्त थोडंसं सतर्क व्हायला लागतं, का तर तिथं चार रस्ते तीन रस्ते एकाजवळ एक येत आहेत आणि हायवेवरती तर बऱ्यापैकी आपल्याला काळजी घ्यायची आहेच मित्रांनो.